मोकळा छकडा साईडनं न्या, पलीकडे तीन फाट्या मोकळ्या आहेत. मोकळा छकडा पलीकडून न्या. स्वयंसेवक जरा फिरतरा, स्वयंसेवक फिरतरा, टोळ्या टोळ्या करू नका. जरा आपलं बी जरा दिसलं पाहिजे. मग टोळीतनं कोणाचं काय कुठं दिसेना, मास्क लावलंय काय कळेना कोण आहे ते. आणि स्क्रीनचं आता काय ते पन्नास वेळा माझ्या गळ्यात स्क्रीन मारली का तुम्ही? बाबूशेठ गायब झालं लगेच. तुम्ही त्याला
या नंबर करा बा, पटकन नंबर टाकून घ्या, नंबर टाकून घ्या पटकन. आणि येताना या ठिकाणी पट्टीवरची थोडीशी पायानं माती काढत या. वळवा विजूभाऊ, गाडा वळवा.
स्वयंसेवक पांढऱ्या पट्टीवर माती खूप आहे.
वळवा या हिंद केसरी मैदानाचा.
लक्षात घ्या, बैलगाडी मालक मगाशी पुकारलंय. प्रत्येक बैलाचा चाहता वर्ग तयार झाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, परंतु चाहते वर्ग लक्षात घ्या, आपल्या नुकसान करतो.
ए राखीव फाटीतनं जाऊ द्या, राखीव
कार्यकर्त्यांना आपल्या कार्यकर्त्यांना आवरा, कार्यकर्ते राखीव फाटीतून जाऊ द्यात. हेमंत शेठ फुलेरे विनंती आहे आपल्याला,
जाऊ द्या, साईडच्या आहे
जाऊ द्या साईडनं,
साईडनं जायचं जाऊ द्या.
कार्यकर्ते साईडनं जाऊ द्या, गाडी फक्त पुढे जाऊ द्या, गाड्या वाळल्यात खाली,
उचला पाय उचला, चला पटपट.
पाय उचलून जाऊ द्या.
वळवा, गाड्या सोडणारे पंच वळवा, छप्पन्न वळवा. निशाणी पंच निशाण उभं करा. निशाणी पंच निशाण सज्ज करा. गट क्रमांक या हिंद केसरी मैदानाचा गट क्रमांक छप्पन्न सोडा, वळवा.
टोयोटो फोर व्हीलरची गाडी सापडली, चावी सापडली या ठिकाणी. स्टेजवर कोणाची असेल त्यांनी घेऊन जायचे. टोयोटो चार चाकी गाडी.
वळवा निशाणी पंच गाड्या वळवा. गडी क्रमांक छप्पन्न वळवायचं. हिंद केसरी पुसेगावकरांचे या ठिकाणी पारंपरिक मानाचं मैदान आणि या मैदानातला गडी क्रमांक छप्पन्न सुटतोय.
याला म्हणायचं स्वयंसेवक कसा आशीर्वाद वाजवतोय. टापरी बांधून गॉगल घालून टोपी टाकून हात बांधून मागे. रोहन त्याचं नाव.
वळवा गाड्या वळवा आणि गाड्या सुरा. गडी क्रमांक छप्पन्न सुटतोय.
निशान सज्ज झाला. गट क्रमांक छप्पन्न वळा हिंद केसरी पुसेगावचं मैदान. परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या चला सोडा. गाडी मालक गाड्या उभ्या राहा. तात्या ए तात्या तुमच्या भाषेत जरा गाडी मालकांनी सांगा खाली.
सेहेचाळीसच्या बैलगाडी, छप्पनच्या बैलगाडी मालक. वळा या मैदानातला गट क्रमांक छप्पन्न वळा आणि छप्पन्न सुटण्यासाठी सज्ज होतो.
शहाजीभाऊ जाधव, शहाजीभाऊ जाधव, आपण या ठिकाणी यायचंय.
अण्णा संजय अण्णा
अण्णा तिकडे या ना. नाही बापू ऐका ना, ऐका ना, ती काय झाले माहिती आहे का?
अण्णा अण्णा
एकोणपन्नास गट मागे ठेवलं होता आणि एकावन्न सुटला, त्याला एकावन्नला दोन ला क्लिक झालेली, परत चारला असं डबल क्लिक इकडे सामना वाटले, परंतु एकच निकाल आहे. कितीला आहे? आणि गट क्रमांक एकोणपन्नास मध्ये लक्षात घ्यायचं, सामना होता चुकबुल घेणे देणे, तो या ठिकाणी सामना नाही. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी, नाव सांगा त्या गाडीचं.
एकोणपन्नास निकाल तास क्रमांक चार वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न भारत शहाण्णव शहाण्णव प्याज क्लब कोकरा यांचा भारत आणि सुरत दिलीप सकोंडे अरबवाडी यांचा रुद्रा या गाडीचा निकाल. विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. एकोणपन्नास मध्ये सामना निकाललाय. तास क्रमांक चार वरच्या या ठिकाणी गाडीला निकाल दिला जातोय.
एकच निकाल आहे. जो दुसरा निकाल पुकारला होता तो निकाल या ठिकाणी चुकून पहिली चिठ्ठीवरती खून केले होते, त्यामुळे निकाल पुकारला, परंतु एकोणपन्नास मध्ये एकच गाडी आहे.
वळा छप्पन्न वळा या मैदानातला आणि छप्पन्न सुटण्यासाठी सज्ज होतोय. करा सुट्टी मेकर, गाड्या उभ्या करा, सोडा गाड्या सोडा. या गती या निशाणी पंच सुटला. पुसेगावकरांच्या मैदानातला या ठिकाणी गट क्रमांक छप्पन्न सुटला. छप्पन्न मध्ये एक बाद झाला. इकडे आठ जण पळत आहेत आणि आठ जणात सुंदर अशी लढत चालू आहे. त्यातला एक बाद झाला. आता दोघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला तिकडे बाजी मारले भारत आणि
शिस्त.
एकाने गाडी
मागून आलेल्या गाडीवर लक्ष द्या. अण्णा बापू लाईव्हच्या गाडीत बघा वाटलं तर.
घ्या, चला घ्या, सत्तावन्न लावून घ्या. एक वरती मोन्या कॅप्टन, दोन ला रायफल बजरंग, तीन ला सर्जा राजा, चार ला शंभू सरकार, पाच ला बाब्या वसंतराव, सहा वरती देवाबाई अर्जुन, सात वरती खंड्या पोपटराव, आठ ला मैब्या गोट आणि नऊ वरती शंभू आणि मुरळ्या. हा या मैदानातला गड क्रमांक सत्तावन्न लावून घ्यायचा आहे.
अण्णा अण्णा जी दोन ला उतरली ती सुद्धा बघा.
हा ए राखीव तासात या, चला बाहेर
बापू बापू हा छप्पनचा निकाल तेवढा बघून या ठिकाणी तुम्ही द्यायचा आहे. छप्पनचा निकाल पेंडिंग निकाल आहे. छप्पनचा निकाल या ठिकाणी लाईव्हचा आधार घेऊन निकाल दिला जाईल.
या, चला माग सत्तावन्न लावून घ्या. सोळा सत्तावन्नच्या गाड्या सोळा सोळा सत्तावन्न. हो राखीव तासात नाही येणार.
हा मगाचपासून या ठिकाणी पस्तीस वरती ऑब्जेक्शन होतं, तो पस्तीसचा निकाल या ठिकाणी पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली, खात्री केली आणि बापूने सांगितलं पस्तीसचा पहिला जो निकाल दिला तोच निकाल फायनल आहे. बैलाचे फोटो आणि नाव फक्त या ठिकाणी पुकारताना लक्ष पुकारलं होतं, त्यामुळे या ठिकाणी गैरसमज झाला होता, त्यामुळे ऑब्जेक्शन आलं होतं. गोविंद आणि बलमा याच गाडीला निकाल दिलेला आहे आणि आत्ताच गाडी जी पळाली छप्पन्न, तो छप्पनचा निकाल सुद्धा या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगची मदत घेऊन निकाल दिला जाणार आहे. तत्पूर्वी सत्तावन्न सोडायचा आहे.
वळा सत्तावन्न वळा सुटला.
सत्तावन्न सुटला या मैदानातला, ज्या सत्तावन्न मध्ये नऊ गाड्या पळतायत आणि नऊ गाड्यात या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतं या ठिकाणी सत्तावन्नावा बैलगाडी मालक सीमेला पात्र. सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला या ठिकाणी कोण बाजी मारतोय? तिकडं दोघात लढत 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 झाली सुंदर अशी. शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली?